थंडीचे दिवस आहेत आणि अजूनपर्यंत आपण एकही सूपची रेसिपी पाहिलेली नाही, तर चला आज आपण परफेक्ट हॉटेलसारख्या चवीचं टोमॅटो सूपची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, स्वागत आहे तुमचं न्यू मेजवानीमध्ये. आणि आज आपण पाहतोय टोमॅटो सूप. तर चला रेसिपी पाहू. त्याच्यासाठी लागणारं साहित्य 6 टोमॅटो जे स्वच्छ धुवून त्याच्यातील बिया काढून मी लहान कट करून घेतलं आहे. 3 टीस्पून कॉर्नफ्लॉवर, 2 टेबलस्पून साखर, 3 टेबलस्पून टोमॅटो केचप, चवीनुसार मीठ, पाव टीस्पून मिरपूड, 2 टीस्पून क्रश केलेला लसूण, 1 टीस्पून किसलेलं आलं आणि 3 ते 4 टेबलस्पून बटर. तर गॅसवरती कढई गरम व्हायला ठेवली आणि त्याच्यामध्ये आपण बटर घालून घेऊ. बटर पूर्णपणे वितळून द्यायचं नाही, तोपर्यंतच आपण त्याच्यामध्ये लसूण आणि आलं घालून घेणार आहोत. हे मिक्स करून घेऊ. आपल्याला लसूण आणि आलं लाल होईपर्यंत परतायचं नाही. आणि त्याच्यामध्ये आता आपण घालून घेऊ चिरलेला टोमॅटो. टोमॅटोच्या बिया काढणं महत्त्वाचं आहे, म्हणजे पुढे जाऊन आपल्याला जास्त त्रास नाही होत. आणि हे परतून घेऊ. माझे टोमॅटो एकदम लालबुंद असे नव्हते, तुम्ही टोमॅटो एकदम लालबुंद आणि कडक असतील असे घ्या. इथे मी मीठ घातलंय. मीठ घालणं गरजेचं आहे, कारण मिठामुळे टोमॅटो पटकन शिजून मऊ होईल. आणि परतू. आता टोमॅटो आपल्याला पूर्ण गाळा होईपर्यंत शिजवायचा आहे. हे बघा, टोमॅटो पूर्णपणे मऊ झालंय आणि आत्ता आपण ह्याच्यात साखर घालून घेऊ. साखरही मिक्स करून घेऊ. आणि घालू टोमॅटो केचप. हॉटेलसारखी परफेक्ट चव घेण्यासाठी टोमॅटो केचपही महत्त्वाचा आहे. आणि पाव चमचा मिरपूड. हे मिक्स करून घेऊ.
आणि घालू 4 कप पाणी. 250 mlच्या कपाने मी इथे 4 कप पाणी घेतलेलं आहे. मिक्स करू आणि एक मोठी उकळी आणू. हे बघा, उकळी आलेली आहे. एक 2-3 मिनटं अशीच उकळी येऊन शिजू द्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचा. तर ज्या पातेल्यामध्ये मी सूप बनवणार आहे तेच पातेलं मी खाली घेतले आणि त्याच्यावरती अशी मोठी चाळण घेतलेली आहे आणि मी आता पळीनेच सूप घालते. पूर्ण शिजलेला टोमॅटो मी चाळणीत ओतून घेतला आणि स्पॅच्युल्याच्या साहाय्याने मॅश करत आहे मी. मिक्सरला लावला तर सालही बारीक होते, त्याच्यामुळे आपण इथे स्टेनरच्या साहाय्याने मॅश करून घेत आहोत, कारण टोमॅटोचा कच्चा भाग आणि साल अशीच राहते. पातेल्याचं बूड सपाट नसल्यामुळे मॅश करताना बॅलन्स सापडत नव्हता, त्यामुळे मी टोमॅटो शिजवलेल्याच कढईमध्ये स्टेनर ठेवून मॅश करत आहे. तर हे बघा, कच्चा टोमॅटो आणि टोमॅटोची साल एवढं स्टेनरमध्ये राहिलेलं आहे आणि पूर्णपणे गर काढून घेतला आहे. हे बघा, एवढं घट्ट आहे ते. आणि आत्ता आपण जे अगोदर गाळून घेतलेलं होतं पाणी त्याच्यामध्येच तो पूर्ण गर घालून घेऊ. जे 3 टीस्पून कॉर्नफ्लॉवर होतं त्याचे आपण पेस्ट बनवून घेऊ. थोडंसं मी इथे पाणी घातलं आहे आणि त्याची पेस्ट बनवू. आता सूप उकळायला ठेवलं आहे. जी कॉर्नफ्लॉवरची स्लरी आहे ती आत्ता आपण थोडी थोडी करून घालू, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. तर मी इथे रंग किंवा बीट असं काहीही वापरलेलं नाही. बीट वापरलं तर रंग येतो, पण थोडीशी चव चेंज होते.
तर इथे वरती जो फेस आलाय तो आपण काढून घेऊ. हे बघा, पूर्णपणे फेस आता मी काढून घेतलाय आणि सूपला मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि हे बघा, सूप तयार झालंय. आता आपण गॅस बंद करू. तर परफेक्ट हॉटेलसारख्या चवीचं टोमॅटो सूप तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. फक्त टोमॅटो एकदम लालबुंद घ्या. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.